यावर्षी अगदी टाकाऊपासून टिकाऊ गणपतीचं डेकोरेशन बनवलं होतं. तर नमस्कार मंडळी, मी अपेक्षा तुमचं स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता, हे पोतं जे आहे ते अगदी बाटली डेकोरेशन करण्यासाठी खूप दिवसापूर्वी माझ्यासाठी घेऊन आले होते. म्हणजे मी बाटली डेकोरेशन करण्यासाठी इकडं सुतळी मागवली होती, पण धनानी मला हे पोतं आणून दिलं होतं. आता हे पोतं म्हणजे एकदम कपडा कसा आपण विकत आणतो एकदम तसंच होतं. आणि जेव्हा हे पोतं आणून दिलं तेव्हाच माझ्या लक्षात असं आलं होतं, अरे याचं काहीतरी खूप छान डेकोरेशन असं होईल, म्हणून मी एकदम जपून ठेवलं होतं. जेवढं मला बाटली डेकोरेशन करण्यासाठी पाहिजे होतं तेवढं मी कट केलं होतं. आणि तुम्हाला ती बाहेर मागची बाटली दिसतच असेल, ती मी ह्या पोत्यानेच डेकोरेशन केली होती. आता डेकोरेशन काय करायचं ह्या पोत्याचं, म्हणजे मला असं ठरवलं होतं की पोत्याची अशी खोपी किंवा असं कोट्यासारखं करायचं असं मी ठरवलं होतं. एकदम असं मनात माझ्या बसलं होतं याचं डेकोरेशन. तर धनाच्या तर ध्यानात नव्हतं की ह्याचं नेमकं काय बनवायचं, पण मी जसं सांगत होते तसं ते बनवत होतं. आता इकडे टेबल घेतला आणि त्याच्यावर खोपी करायची तर कशी करायची, वरी नेमकं काय लावायचं. तर इकडे मी बरणी घेतली होती, बरणीमध्ये तांदूळ टाकले आणि अशी मोठी एक दांडूसारखं होतं माझ्याकडं, त्यालासुद्धा हे पोतं असं सगळीकडं लावून घेतलं होतं. आता मी कपडे शिवते तर माझं कात्रीशिवाय आणि कट करण्याशिवाय कोणतंच काम होत नाही, सगळीकडं कातर यूज करते मी. तर तुम्ही बघू शकता असे जे बरणी आहे त्यालासुद्धा मी सगळीकडून हे पोतं कट करून लावून घेतलं आणि सगळं जे पोतं आहे असं टेबलावर टाकलं, खालच्या साईडनी बांधून घेतलं आणि नंतर अशी खोपी बनवायला घेतली. आता एवढं इझी नव्हतं ते खोपी वगैरे बनवणं, पण एकदम छान व्हायला दिसत होतं. आता डेकोरेशन काही आणायचं म्हणलं की इतका सारा खर्च हे ते, तर हे मी फेकून न देता घरीच ठेवलं होतं खूप दिवसापासून. आणि तुम्ही बघू शकता सुंदर अशी खोपी तयार होताना मला दिसत होती. आता ह्याला काय लावायचं, लाईटिंग लावायची काय लावायची, खूप सारा विचार करत करत आम्ही दोघंजण हे डेकोरेशन बनवत होतो आणि अगदी सुंदर असं दिसत होतं. आता काही दिवसांपूर्वी आंबे पिकवण्यासाठी मी पाचोळासुद्धा आणलेला होता, म्हणजे जे आपलं तांदूळाचं वगैरे जे असतंय ना गवत, ते आणून ठेवलेलं होतं. ते गवतसुद्धा मी फेकून दिलं नव्हतं, ते सुद्धा मी डेकोरेशनसाठी खूप दिवसापासून जपून ठेवलं होतं. आता तुम्ही बघू शकता सुंदर अशी खोपी तयार झाली होती आणि त्याला लाईटिंग आणि हे जे फुलांचे आहार आहेत ते लावल्यानंतर किती सुंदर असं लुक त्याचं आलं होतं. आता सगळं झाल्यानंतर मी मध्ये पाट वगैरे सुद्धा ठेवून घेतला. आता एकदम मोकळं मोकळं दिसत होतं सगळं सगळं. तर तुम्ही बघू शकता किती छान खोपी तयार झाली होती. त्याच्यानंतर जे पाचोळा म्हणजे जे पाचट होतं ते सुद्धा मी टाकून घेतलं आणि बैल पोळ्यासाठी जे बैल आणले होते ते सुद्धा मी जपून ठेवले होते अगदी लेकरांपासून, ते सगळं ह्याच्यामध्ये ठेवून घेतलं. आणि तुम्ही बघू शकता एकदम रानातली खोपी तयार झाली होती.
आणि आम्हाला त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी गणपतीसुद्धा तसाच भेटला होता. आणि तुम्ही बघू शकता सुंदर असा गणपती आणि ते डेकोरेशन एकदम सूट झालं होतं. म्हणजे एकदम आपण शेतामध्ये नाही का असं चवळा पाचोटा वगैरे असतो आणि त्याच्यामध्ये असं म्हसोबा वगैरे असते, अगदी त्या त्या टाईपमध्ये दिसत होतं. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा गणपती दिसत होता. आणि जसं मला पाहिजे होतं अगदी तसं डेकोरेशन झालं होतं. शेती, झोपडी आणि त्याच्यामध्ये तसाच अगदी गणपती भेटला होता. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अगदी टाकाऊपासून हे टिकाऊ मी गणपतीचं डेकोरेशन केलं होतं. अगदी गणपती जाईपर्यंत अगदी पडणार नाही, हलणार नाही, तुटणारही नाही. तर तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय. गणपती बाप्पा मोरया.